नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Magel tyala solar pump योजनेमध्ये इतका काय भोंगळा कारभार सुरू आहे, शेतकऱ्याची एवढी पळापळ हे सरकार करत आहे किंवा या योजनेच्या माध्यमातून हे सरकार शेतकऱ्याची धावपळ करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे असे शेतकरी आता वेंडर सिलेक्शनसाठी वाट पाहून आहेत. वेंडर लिस्टमध्ये कधी कंपन्या उपलब्ध होतील याचीच वाट पाहत आहेत. अशामध्येच आता ज्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येतात, या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या अवघ्या 5 ते 10 मिनिटासाठी कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये येतात. आता शेतकऱ्याला माहीत होईपर्यंत या कंपन्या तर वेंडर लिस्टमधून निघून जातात व ज्या शेतकऱ्यांना जरी माहीत झालं तर वेंडर लिस्टमध्ये कंपनी सिलेक्ट करण्यासाठी शेतकऱ्याला सर्वप्रथम एक OTP घ्यावा लागतो. तो OTP येऊन OTP टाकूपर्यंत तर पुन्हा कंपनी जाते किंवा काहीतरी एरर येतं, काही अनेक प्रॉब्लेम जे आहेत हे आहेत. काही शेतकऱ्यांचे सिलेक्शन होते, परंतु एवढा कमी कोठा पूर्ण राज्यासाठी दिल्यामुळे ही कंपनी लवकरच 5 ते 10 मिनिटांमधून त्याचा कोटा संपून लिस्टच्या बाहेर जाते, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. आता सरकारने यावरती नक्कीच काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला याचा नक्की फायदा होईल. शेतकरी 6-6 महिने झाले, 8-8 महिने झाले पैसे भरून बसलेला आहे, ज्याचे अप्रुव्हल निघलेले आहेत. शेतकरी 8-8 महिन्यापासून कंपनी येण्याची वाट पाहत आहे, कंपनी निवडण्याची वाट पाहत आहे. शेतकरी या योजनेमधून त्रस्त झालेला आहे. ज्यासारखे काम कुसुम योजनेमध्ये होत होते तसे काम आता Magel tyala solar pump योजनेमध्ये होत नाहीये. शेतकऱ्याला त्रास देण्याचे काम या योजनेमधून केले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आज देखील 5 ते 6च्या दरम्यान दोन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या होत्या. त्या कंपन्या म्हणजे डायनामिक असेल व त्यासोबतच इलेक्ट्रा असेल, या ज्या काही दोन कंपन्या आहेत या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या. आता मलाच माहिती मिळेपर्यंतच यामधून तर इलेक्ट्रा कंपनी जी आहे ही गायब झालेली होती. त्यानंतर जी काय डायनामिक राहिली ती कंपनी शेतकऱ्याचं जाऊ द्या, मी कंटिन्यू मोबाईलवर पाहत आहे की कंपनी आली का, चेक करत आहे. मी स्वतः डायनामिक सिलेक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरुवातीला असं झालं की OTP हा सेंडच होत नव्हता, OTP मला येतच नव्हता. व जेव्हा OTP आला, OTP खूप उशिरा आला. OTP आल्यानंतर जेव्हा मी OTP टाकतोय त्यानंतर बऱ्याच वेळ 2-3 वेळेस ट्राय केलं, खूप एरर येत होते, एरर दाखवत होतं. अशातच कंपनी केव्हा लिस्टमधून निघून गेली हे मला देखील कळले नाही. त्यामुळे स्वतः माझे वैयक्तिक देखील सिलेक्शन होऊ शकले नाही. आता माझ्यासारख्या सोबत अशा गोष्टी होत आहेत तर शेतकऱ्यांचे काय हाल होत असतील. आता यामध्ये काही शेतकरी जे आहेत त्यांना मोबाईल देखील वापरता येत नाही. मोबाईलवरून vendor selection कसे करायचे याचे देखील जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना ज्ञान नाही. त्यांना कोणाकडून तरी दुसऱ्याकडून ऑनलाईनवाल्याकडून कंपनीची निवड करून घ्यावी लागत आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आता काय करावं? अशा शेतकऱ्यांचे खूप हाल सध्या होत आहेत. आता शेतकरी मित्रांनो, या ज्या काही दोन कंपन्या आलेल्या होत्या यामधून बऱ्याच शेतकऱ्यांनी आता कंपन्यांची निवड केलेली आहे. आता अशा शेतकऱ्यांची मागणी असते की या ज्या काही कंपन्या आम्ही निवडलेल्या आहेत ह्या कशा आहेत, यांची मटेरियलची क्वालिटी कशी आहे, प्लेट कशा आहेत, मोटर कशी आहे, त्यासोबतच पाणी प्रेशर या कंपन्यांचे सोलार जे आहेत ते कशा प्रकारे देते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती उद्याच डायनामिक असेल व इलेक्ट्रा असेल दोन्हीचे व्हिडिओ आपण टाकणार आहोत. ते पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा व व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.